नमस्कार.
नमस्कार.
आता द्राक्ष छाटणीचं काम चालू आहे.
हो.
यंदाचा सीझन कसा गेला?
यंदाचा सीझन ऑल ओव्हर जर बोललं तर चांगला नाही गेला असं म्हणता येईल, कारण की 100मध्ये 20% लोकांना जरा त्यातल्या त्यात बरा गेलेला आहे.
मग आता ही जी लोक कामाला आहेत, आता ते नेमकं काय करतात?
आत्ता काडी विरळणी आणि सात पानावरती स्टॉपिंग, जी मालधारणा आपण करतो काडीमध्ये, तर त्याच्यासाठी स्टॉपिंग एक महत्त्वाचं आहे आणि जी दाटी आहे काड्यांची ती एक ठराविक संख्या ठेवून विरळणी केली जाते.
म्हणजे जास्त पानं आहेत ती पानं कमी करायची.
हो, जास्त जो शेंडा वाढलेला आहे तो कमी करायचा आणि ज्या बगल फुटा निघतात इथं त्या कमी करून नंतर वरचे जे शेंडे ठेवून ते वाढून घ्यायचे.
आता सध्याच्या ज्या ढगाळ वातावरण किंवा अवकाळी पावसामुळे काय फटका?
विशेष असा काही नाही आहे, परंतु जर सतत जर लागून राहिला असता तर मग अडचण आली असती, कारण की जर ठराविक जर सूर्यप्रकाश वगैरे जर नाही भेटला काड्यांना आणि ढगाळ जर वातावरण राहिलं तर घड निर्मितीला थोडा त्रास होतो.
आता हे लेबर आपण कुठून उपलब्ध करतो?
हे लेबर सर्व नाशिक पट्टा, म्हणजे नाशिकच्या जो गुजरात बॉर्डरकडला भाग आहे त्या साईडचे लेबर आहे.
मग यांना या कामाचं प्रशिक्षण दिलं जातं का नेमकं कसं मग?
नाही, प्रशिक्षण म्हणजे आपल्याकडे येऊनच आपण शिकवतो. जे शिकलेले नाहीत त्यांना शिकवायचे किंवा त्यांच्यातले जे कोणी शिकलेले ते शिकवतात.
दाखवा बरं नेमकं ते काय करतात आणि काय कुठलं पान काढायचं असतं.
आता ही काडी आपण मालासाठी ठेवलेली, इथं 7 वरती स्टॉपिंग आहे.
हो,
या ज्या बागा निघालेल्या आहेत, हां, हो, हे जी मधले पानांचे जे फुटवे निघालेले ते आपण सर्रास काढून टाकलेले आहेत आणि हे वरचे 2 फुटवे ठेवून ही काडी डायरेक्ट आपण 13-14 पानावरती करून एक 7 पानावरती स्टॉपिंग मारलेली.
म्हणजे 7 पानं, हा म्हणजे फुटवे काढायचे. अच्छा.
इथं नंतर माल काडीचा हा सबकेन तयार होतो.
अच्छा.
नाही, शक्यतो इथनं माल द्राक्षाचा घड बाहेर निघतो. स्टॉपिंग केल्यामुळे स्टोरेज इथं होतं आणि घड बाहेर निघतो, हे असं होतं.
किती दिवस लागतात द्राक्ष तयार व्हायला?
साधारण द्राक्ष तयार व्हायला तसं जर पाहिलं तर छाटणीपासून एक 60 दिवसापर्यंत, गर्भधारणा साधारण एक 30 दिवसाच्या पुढं चालू होते, तर 30 दिवसापर्यंत पुढील तो घड काडीमध्ये पक्व होऊन जातो.
आता हे लेबर यांना आपण उचल देतो की
नाही, उच्चल नाही घेतली ते.
रोजानी कामाला?
नाही, रोजानी नाही, किंवा उधाडं किंवा रोजानी.
आता कसं उधाड परवडतं का रोजानी परवडतं शेतकऱ्याला?
नाही, तसं ऑल ओव्हर दोन्ही पण परवडतं.
आता आपल्याकडे नेमकं काय, उधाडं दिलं का रोजानी?
नाही, आता हे उधाडं दिलेलं आहे.
म्हणजे एकरी किती पैसे देतात?
एकरी जर ऑल ओव्हर जर पाहिलं तर छाटणीपासून तर शेवटचं काम म्हणजे फायनल स्टॉपिंग आणि पुन्हा त्या फायनल स्टॉपिंगच्या मधल्या आलेल्या बघा हे काढण्यापर्यंत 22-23 हजार रुपये जातात एकरी.
मग आता आपण जे बगा काढतो किंवा छाटणी करतोय याच्यानंतर पुढची स्टेप काय?
आता याची पुढली स्टेप म्हणजे आता नंतर हा जो शेंडा वाढणार आहे, हा जो आपण ठेवलेला आहे, हा एक 13-14 पानावरती गेला का तो स्टॉप करायचा आणि पुन्हा याला ज्या बागा निघतायत त्या पुन्हा काढून घ्यायच्या.
पुढे? हा हो, अच्छा. मग अशा बगा किती वेळा काढाव्या लागतात फुटवे असे?
फुटवे कमीत कमी असे 3 वेळा राऊंड होतात आणि नंतर मग येतो तो खुडा येतो का जो वेस्टेज जो पावसाळ्याच्या पिरियडला टॉपिंग झाल्याच्या नंतर जो निघतो शेंड्यावरती,
अच्छा.
तर त्याला आपण खुडा बोलतो.
मग आता ज्यावेळेस द्राक्ष बनायची प्रक्रिया सुरू होते अशा वेळेला कधी कधी पाऊस येतो, मणी तयार होतात, मग त्याचा फटका नेमका कसा बसतो?
नाही, म्हणजे आत्ता ऑक्टोबर छाटणी की एप्रिल छाटणीमध्ये बोलायचं आहे?
ऑक्टोबरचं.
ऑक्टोबरच्या छाटणीमध्ये त्यावेळेस काय होतं का जर तुमचा जर मालामध्ये पाणी उतरलेलं असेल, म्हणजे पक्वतेच्या दृष्टीने जर घट चाललेलं असेल आणि त्यावेळेस जर पाऊस जर झाला किंवा एक्सेस पाऊस जर झाला तर पाण्याचं जर टर्गा प्रेशर वाढून मणी फाटतात.
अच्छा. द्राक्षाची शेती परवडते का कसं?
बारीक जर पाहिलं तर गेले 5-6 वर्षापासून द्राक्षाची शेती अडचणीत आहे.
कशामुळे?
एक वातावरणाचा एक इफेक्ट म्हणता येईल आणि सरकारी धोरणाचा एक बाजू म्हणता येईल. वाढलेल्या GST, वाढलेल्या खताच्या किमती, पुन्हा जी खतं किंवा औषधं मार्केटमध्ये आहेत त्याच्या क्वालिटी कंट्रोलवरती शासनाचा अंकुश नाही आहे. आणि आज काय
क्वालिटी कंट्रोल लोकांना दराबाबत.
हा दरामध्ये म्हणजे जो प्रत पाहिजे, दर नियंत्रण आणि जी प्रत पाहिजे, गुणवत्तेकडे एक शासनाचं दुर्लक्ष आहे.
अच्छा, म्हणजे दर नियंत्रित होत नाहीत. अच्छा अच्छा, गुणवत्ता पण ढासळले. आता नुकतीच लोकसभेची आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात मतदान झालं, काय चित्र पाहायला मिळेल? कोल्हे की आढळराव, एक अंदाज?
अंदाज सर्वांचा कोल्हेंच्या बाजूने आहे, परंतु राजकारणात काही एवढं आपण सक्रिय नाही आहे, इंटरेस्ट नाही आहे.
इंटरेस्ट नाही. आता हे किती वर्ष तुम्ही द्राक्ष शेती करता?
आत्ता ह्या प्लॉटचं 13वं वर्ष चालू आहे.
मग आता किती एकर द्राक्ष आहेत आपली?
आपली 4.75 एकर आहे.
काय नाव आपलं?
महेंद्र डोके, एडगाव.
अच्छा अच्छा. काय नवीन जे शेतकरी आहेत द्राक्ष बाग करू इच्छितात किंवा नवीन शेतकऱ्यांना द्राक्ष बागेचं पीक घ्यायचंय, त्यांना तुम्ही काय आवाहन करा? द्राक्ष शेती परवडेबल आहे का लॉस होतो?
नाही, आता तुम्ही आर्थिकदृष्ट्या किंवा इकॉनॉमिकली कोणतं पण क्षेत्र निवडताना प्रत्येक गोष्टीचा अंदाज घेऊन ज्या ज्या पद्धतीने व्यवसाय करतो आपण, काही एवढे पैसे गुंतवल्याच्या नंतर एवढे बाहेर निघणार ते परफेक्ट आहे. परंतु द्राक्ष शेती पूर्णपणे वातावरणावरती अवलंबून झालेली, त्याच्यामुळे त्यात इन्व्हेस्टमेंट करताना किंवा खर्च करताना कितपत केला पाहिजे, काय केला पाहिजे, आपल्याला आउटपुट किती भेटणार आहे आणि भविष्यातले संभाव्य धोके लक्षात घेऊनच आपण ते काम केलं पाहिजे. परवडते असा भाग जर म्हणलं तर निश्चितच परवडते, परंतु फक्त वातावरणाने साथ दिली पाहिजे एवढाच विषय.
निसर्गाचा लहरीपणा जर नाही निर्माण झाला तर शेती द्राक्षाची परवडते.
हो, निश्चित द्राक्ष शेती पण परवडून ऑल ओव्हर सर्व शेती क्षेत्रात सर्वच परवडतं. परंतु ठीक आहे, वातावरणामुळं किंवा बाजारभाव खालीवर होतात, काही गोष्टींमध्ये सरकारी धोरणं आडवी येत आहेत. ते तर आता आपण सर्रास पाहतोच आहे. कांद्याच्या बाबतीत पाहिलं, द्राक्षाच्या बाबतीत पाहिलं, निर्यातीवरती जी ड्युटी लावली, हो, जी ड्युटी लावली जाते एक्सपोर्ट करताना ती ऑल ओव्हर सर्वात जास्त आहे.
मग सरकारने शेती संदर्भामध्ये पॉलिसी जरा बदलायला हवी. अच्छा,
ह्यावेळेस बांगलाला द्राक्षाला 104 रुपये किलोला ड्युटी होती.
बरं बरं.
म्हणजे ज्या पद्धतीने एक बांगलामध्ये द्राक्ष जायला पाहिजे होती ती गेली नाहीत. तर तीच जर ड्युटी कमी असते तर द्राक्षाला नक्कीच 5-10 रुपये रेट इथं जास्त भेटलं असतं.
आणि काढता म्हणजे नेमकं काय करता?
जे हे फुटी निघतात हे काढतो आम्ही.
जास्त फुटवे का बरं?
हा, जास्त
ते काढले नाही तर काय होतं?
काडी चांगली व्यवस्थित होत नाही,
म्हणजे जी मेन काडी आहे ती भक्कम होत नाही किंवा त्याला फळधारणा होत नाही, म्हणजे जास्त फुटवे काढलेच पाहिजेत.
त्याच्यामुळे हे काढणे. हा, ती हा हा, जास्त फुटे काढण्याची गरजेचे
आता तुम्ही किती वर्ष हे काम करता?
आहे. लय वर्ष झाले आता.
लई तरी 15-20
हा, 15-20 वर्ष झाले ना.
परवडतं का हे काम?
मग परवडतं म्हणून येऊ राहिलो मी.
पण सारखं मान वर करावी लागते, मान दुखत नाही का? सवय झाली.
सवय झाल्यामुळे नाही.
गाव कुठलं तुमचं?
नाशिक.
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 तुमच्याकडचे असे किती लोक इकडे असतात नेहमी द्राक्षाची बागा काम करायला?
भरपूर राहत, भरपूर राहते ना.
तिकडे तुमच्याकडे काय रोजगार नाही?
काहीच नाही रोजगार आहे आम्हाला.
बरं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.